लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळा या संस्थेचा पदग्रहण सोहळा तुंगारली येथील नारायणी धाम सभागृहात नुकताच पार पडला. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. माजी इंटरनॅशनल डायरेक्टर लायन राजूभाई मनवानी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. 2016-2017 या आर्थिक वर्षाकरता कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. मनवानी यांनी नवीन कार्यकारिणीला शपथ दिली. शतकोत्तर वर्ष असल्या कारणाने महिलांच्या हाती यावर्षीचा कारभार सोपवण्यात आला आहे. अध्यक्ष म्हणून उमा राजेश मेहता तर सचिव म्हणून रेखा पॉन या काम पाहणार आहेत. संगीता लुंकड सहसचिव म्हणून कामगिरी पार पाडणार आहेत. खजिनदार म्हणून दीपाली लुनावत तर सहखजिनदार पदाची धुरा आशिष पॉन सांभाळणार आहेत. प्रथम उपाध्यक्ष वत्सला वाळंज, द्वितीय उपाध्यक्ष कांता ओसवाल, तृतीय अध्यक्ष म्हणून सीमा पारख यांची निवड करण्यात आली आहे. संचालकपदी प्रफुल्ल लुंकड, रितेश खंडेलवाल, सीमा गुजर, राजू लुनावत, कीर्ती अग्रवाल यांची निवड करण्यात आली आहे. लीना पॉन, निराली नालेकर, मोनिका अग्रवाल, जयश्री सुराणा, साजिया समशीर या विविध पदावर काम करणार आहेत. सल्लागार म्हणून डॉक्टर दिलीप सुराणा, रमेश लुनावत, राजेश मेहता हे मार्गदर्शन करणार आहेत. नंदकुमार वाळंज, डॉक्टर हेमंत अग्रवाल, अमित अग्रवाल, मनोज लवळकर, अजय पॉन, देवेंद्र नालेकर यांच्याकडेही विविध पदांची धुरा देण्यात आली आहे. यावेळी लायन सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोणावळा नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष भरत हरपुडे, मावळ 323 D2 चे नवीन भुरट हेही यावेळी उपस्थित होते. भरत हरपुडे यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, तर नवीन भुरट यांनी महिलांच्या हाती कारभार दिल्याबद्दल अभिनंदन केले. संजीवनी हॉस्पिटलला प्रदान करण्यात आलेल्या सुनीता डायलिसिस सेंटरचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. उपस्थितांचे आभार डॉक्टर दिलीप सुराणा यांनी मानले. लायन्स क्लबचे नव्याने सदस्य झालेल्या सभासदांचा यावेळी सन्मान करण्यात आला.